राष्ट्रीय विद्यालयास थांगता स्पर्धेत अजिंक्यपद. Indian Martial Art Thang Ta Association Wardha यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या 28व्या राज्यस्तरीय थांगता अजिंक्यपद स्पर्धेत राष्ट्रीय विद्यालय तमदलगेच्या खेळाडूंनी दैदिप्यमान यश संपादन केलं. यामध्ये दोन सुवर्णपदक, एक रौप्य पदक, सहा कांस्य पदक असे पदक पटकावले. तर या स्पर्धा सब ज्युनियर व ज्युनियर गट वयोगटानुसार स्टाईल 1, स्टाईल 2 या दोन प्रकारात घेण्यात आल्या. यामध्ये यशस्वी झालेले खेळाडू पुढीलप्रमाणे: सब ज्युनियर व ज्युनियर सुवर्णपदक अब्रार पटेल, नवेद शेख, रौप्य पदक शुभम साळुंखे, कांस्य पदक आर्यन गायकवाड, समर्थ गोरे, समर्थ गुनके, अथर्व मिरजे, अथर्व तोडकर, श्रवण जानकर या खेळाडूंनी पटकवले. सुवर्ण पदक प्राप्त झालेल्या खेळाडूंची राष्ट्रीय स्तरावर स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेसाठी खेळाचे प्रशिक्षक दीपक सुतार सर, सहाय्यक कुंभार सर, क्रीडा शिक्षिका सौ सुनीता साळुंके मॅडम, विद्यालयातील सर्व शिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मोहन पवार सर व सर्व संचालक यांचे सहकार्य लाभले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.